आई गुण गाईले, चुकले भुलले आई क्षमा तू करी, आई क्षमा तू करी. अल्पसेवा माझी, अल्पसेवा माझी आई मान्य तू करी, आई मान्य तू करी. कापराची ज्योत आई लाविली आता, आई तो अंबिके माता तुला भवानी माता. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं नमः शिवाय.
सोडताना घ्यायला लागते ना का? खाली बस उमेश, उमेश खाली बस. ओय पोरा, खाली बस लवकर, तिथं खाली बस ना, खाली बस, खाली बस. अरे तू दिसला पाहिजे ना का?
इकडं पाय.
अरे यार,
मी आलो पाहिजे व्हिडिओ मध्ये. काहून जमलं नाही का?
मंदात म्हणून का घातल्यावर कसं जमन?
कोण घातलं?
तू ना.
इकडं कोणता दबला या?
आपण पण आलो पाहिजे.
म्हटलं चाल म्हणते बसायला, तिथेच म्हणाली बाई.
हळू बे, हळू बे, हळू बे.
हळू घ्या, हळू घ्या.
झोमून राहिलं बे,
हा पाय झोमते, चप्पल घालून या रोज.
पाय झोमून राहिले.
पाय टाकायच्यात पाण्यात. आल्या का दोन दांड्या?
हो.
आल्या दोन दांड्या, पुन्हा बटन दाब तिथं. लालवाले तिथंच बटन दाब, तिथं दाब ना पटकन.
एका पोरी
विमान बोलवा लागेल तुमच्यासाठी.
चले झोमले पाय.
तर मग कसं काय चाललाच नाही, इथंच आहे तळ्यात. आयफोन चालूच असेल लागत.
या इकडे चाललो कोंबड्या खायला इकडे तुम्हाला.
हे बाई मी हे निघाले. माणूस कसा आहे ना आता. ते बोटवर येते. आपल्यासोबत येते बा.
तिकडे ठेव दोर.
येता का? येता
अहो इकडे चालले ना.
बे इकडे तू.
तर नमस्कार, माझं नाव ऋषिकेश सुनीलराव देवडे आहे आणि हे आमच्या गावातलं प्रसिद्ध तळं आहे आणि तळ्यामध्ये बसलेली देवी आहे. तर अ, ही देवी आम आम्ही म्हणजे अवघ्या चोवीस वर्ष झालेले आहे आमच्या देवीला इथे आणि चोवीस वर्षापासून आमची स्थापना इथे अ, म्हणजे चालू आहे. तळ्यामध्ये झाले अ, अठरा वर्ष झालेले आहे, बाकीचे आम्ही बाहेर बसवत होतो. आणि आता खूप दुरून दुरून लोक येतात आमच्या देवीच्या दर्शनासाठी. Maharashtra तून खूप सारे जिल्ह्यातून देवीच्या दर्शनासाठी लोक येतात. आणि आमच्या हे काम सगळं दोन महिने दोन ते अडीच महिन्यापासून काम चालू असते. आणि त्यात सगळे आमचे लहानपण लहान ला लहान कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते एका जुटीने काम करत असतात इथे.
काय वैशिष्ट्य आहे या देवीचं?
इथे वैशिष्ट्य म्हणजे आमची देवी ही तळ्याच्या मधोमधी स्थापना करतात. आणि आम्ही जेव्हा आरती आरतीचा टाईम होतो तेव्हा ती देवी मधातून तर कॉर्नरपर्यंत म्हणजे काठापर्यंत येते आरतीसाठी आणि जाते. आणि ते कुणाला माहीत नाही, ते सगळं गुपितच आहे की ते कशी येते कशी जाते.
और आरतीच्या वेळी किती लोक राहत असेल अंदाजे इथे?
आरतीच्या वेळेस कमीत कमी दोन ते अडीच हजार लोक राहत असतात. आणि रात्री खूप जास्त गर्दी असतात, कारण की इथला देखावा खूप भारी असतो आणि लोक खूप दुरून दुरून येतात.